ग्रामीण भागातील जनतेच्या विविध समस्या जाणून घेऊन त्या समस्या गावातच सोडवण्याच्या अनुषंगाने नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज शनिवार दिनांक 31 मे 2025 रोजी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील लोहा तालुक्यातील सोनखेड येथे जनता दरबार आयोजित करण्यात आला होता. आज शनिवार दिनांक 31 मे 2025 रोजी दुपारी 1 ते 4 या 3 तासाच्या वेळेमध्ये सदरचा या जनता दरबार आयोजित करण्यात आला होता. या जनता दरबारमध्ये सोनखेड विभागातील सर्वच गावातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. आजच्या जनता दरबार संदर्भात आज दुपारी 4:15 वाजताच्या दरम्यान सोनखेड येथे आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांनी प्रसारमाध्यमांना सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत आमदार बोंढारकर.
आज सोनखेड मतदारसंघामध्ये आपल्या वतीने जनता दरबार काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
मी सोनखेडमध्ये या भागासाठी जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. त्याला चांगला प्रतिसाद या ठिकाणी लोकांनी दिलेला आहे. अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आणि जनता दरबाराचा एकच उद्देश आहे, लोकांचे प्रश्न या ठिकाणी सुटले जावे, लोकांच्या जे काही अडीअडचणी आहेत त्याचं निवारण या ठिकाणी व्हावं, यासाठी जनता दरबाराचं आयोजन आम्ही केलं. आणि वेगवेगळ्या माध्यमातून लोकांच्या छोट्या छोट्या अडचणी असतात आणि ते तात्काळ कशा सोडवता येतील यासाठी आम्ही सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्या अडचणी सोडवण्याचं काम निश्चितपणे या ठिकाणी होतंय. काही अडचणी आम्ही सोडवतोय, काही जे काही प्रलंबित गोष्टी आहेत त्यासाठी सुद्धा पुढच्या काळामध्ये निश्चित त्या अडचणी सुद्धा आम्ही सोडवू. या जनता दरबाराच्या माध्यमातून आम्ही जनतेच्या हिताचे निर्णय, जनतेसाठी काम करण्याचे निर्णय आम्ही या जनता दरबाराच्या माध्यमातून घेतले, जेणेकरून जनतेमध्ये आणि आमच्यामध्ये एक कनेक्टिव्हिटी राहावी, जनतेमध्ये आणि आमच्यामध्ये संवाद व्हावा, यासाठी त्यांच्या अडीअडचणी आम्ही जाणून घ्याव्यात आणि त्यांच्या अडीअडचणी या एका छताखाली सोडवाव्यात, यासाठी जनता दरबाराचं आयोजन केलं आणि निश्चित यामध्ये चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे आणि लोकांच्या अडचणी या ठिकाणी सुटल्या जातात.
वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे, त्याविषयी काय तोडगा निघाला काय किंवा शासन त्याच्या मदत करणार आर्थिक माध्यमातून?
मी 2 दिवसाखाली राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, राज्याचे कृषी मंत्री कोकाटे साहेब यांना भेटून निवेदन केलं. आपण सर्वांनी ते बातम्या सुद्धा दिल्या. मी स्वतः या राज्याचे कृषी मंत्री यांना निवेदन दिलेलं आहे, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. ज्या पद्धतीनं अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे, ज्यामध्ये अनेक पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत. ज्वारी असेल, बाजरी असेल, मका असतील, केळीचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, फळबागेचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना खूप मोठा झटका या ठिकाणी बसलेला आहे. शेतकरी राबराब राबून कष्ट करून त्या पिकाला वाढवतोय आणि तोंडाला आलेला घास शेतकऱ्यांचा या ठिकाणी गेलेला आहे. त्यासाठी शासन दरबारी जे काही मला शेतकऱ्यांसाठी झगडावं लागेल ते मी निश्चितपणे शेतकऱ्यांसाठी झगडून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम पुढच्या काळामध्ये मी करणार आहे. आणि मला कृषी मंत्र्यांनी सुद्धा शब्द दिला, त्याच दिवशी आपले माननीय जिल्हाधिकारी यांना फोन केला आणि जे काही आता तहसीलदार साहेब माझ्यासोबत आहेत, आम्ही ताबडतोब ज्या दिवशी नुकसान झालं, अतिवृष्टी झाली, वादळी वारे आले, त्या त्या दिवशी आम्ही स्वतः बांधावरती गेलो. अधिकारी माझ्यासोबत होते, तहसीलदार माझ्यासोबत होते, कर्मचारी होते आणि तात्काळ त्या ठिकाणचे पंचनामे आम्ही केले आणि शेतकऱ्यांना जास्तीची मदत कशी होईल यासाठी आम्ही सर्वजण त्यामध्ये प्रामुख्यानं काम करतोय आणि शेतकऱ्याला जास्तीची मदत मिळवून देण्यासाठी पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे काम करू आणि शेतकऱ्यांना मदत मिळवून देऊ, आमचे प्रयत्न राहणार आहे.